आपल्याला मी मागच सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये जे बदल घडणार आहेत तसाच बदल या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये घडणार आहेत आणि त्याबद्दल कोणाला शंका नाही. कारण की महाविकास आघाडीचं इथं या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एवढं खूप चांगलं वातावरण, इतकं सुंदर अप्रतिम वातावरण आहे की त्या ठिकाणी कुठेही शंका नाही.
बरोबर.
कारण की ज्या वेळेसपासून तुमच्या माहिती असतो, ज्या वेळेसपासून म्हणजे काँग्रेसनी कल्याणराव काळे साहेबांची तिकीटसुद्धा जाहीर केलं नव्हतं, त्याच्या अगोदरपासून सुरुवातीपासून कल्याण काळे साहेबांनी त्याच्या प्रचाराला सुरुवात केलेली होती. प्रत्येक गावोगावात जाऊन बैठकी घेणं, त्यांच्या कॉर्नर मिटिंगा, सभा घेणं, संपूर्ण त्यांनी ही पहिल्यापासूनच चालू केलेली होती आणि त्यांना विशेषतः प्रतिसादसुद्धा खूप चांगला मिळत होता.
बरोबर आहे.
लोक स्वस्फूर्ताने लोक त्यांच्या म्हणजे त्या गोष्टी ऐकण्यासाठी येत होत्या, त्या मिटिंगा मोठ्या भरत होता.
हं, हं, हं.
त्यामुळं त्यांना ही निवडणूक म्हणजे खूप चांगली सोपी गेली. आणि यामध्ये विशेष भर म्हणजे तुमच्या माहिती असतो, या महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष होते, ज्याप्रमाणे समजा उद्धवसाहेब ठाकरे साहेबांची जी शिवसेना होती, यांचाही खूप मोठा रोल होता या इलेक्शनमध्ये.
हं, हं. बरोबर आहे.
त्यांच्यामुळे ही निवडणूक तर अजून सोपी झाली.
बरोबर.
कारण की जे उद्धवसाहेब ठाकरेंचे जे शिवसैनिक होते, जे पदाधिकारी होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी ती बदला घ्यायची एक भावना होती. कारण त्यांच्यासोबत जो त्यांच्या पक्षासोबत जो अन्याय झालेला होता त्यांना त्याची एक बदला घ्यायची होती, म्हणून त्या स्वस्फूर्ताने त्यांनी स्वतःहून त्यांच्या मोठमोठ्या रॅल्या निघल्या, प्रत्येक गोष्टीमध्ये ते इन्व्हॉल्व होते.
नक्कीच, नक्कीच. हं, हं, हं. बरोबर.
तर आणि विशेषतः म्हणजे जालन्यामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये दानवे का निवडून यायचे, कारण त्यांना सगळ्यात मोठी त्याची जमेची बाजू म्हणजे शिवसेना होती.
शिवसेना असायची. राईट.
आणि शिवसेना त्यांच्यापासून दूर गेल्यामुळे उद्धवसाहेब ठाकरे एक शिवसेना ही खरीच शिवसेना असल्यामुळं यावेळेस ती शिवसेना एक डॉक्टर कल्याण काळे साहेबाच्या पाठीमागं उभा असल्यामुळं त्याचा खूप मोठा बेनिफिट झाला.
बरोबर आहे.
आणि अजून दुसरा एक मोठा बेनिफिट म्हणजे तुमच्या माहितीत सांगतो मी की जे आपले बहुजन समाज असेल, जे आपले बौद्ध समाज असेल, यांचे जे मतदान राहायचं ते कुठेतरी डिवाइड व्हायचं.
बरोबर. हं, हं. Yes, yes.
परंतु ह्या वेळेस आमचे माननीय चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या तुम्ही बघितलं असेल जालना लोकसभा मतदारसंघामध्ये 3 ठिकाणी त्यांच्या मोठ्या सभा झाल्या.
हो, बरोबर.
जालनामध्ये सुद्धा त्यांची खूप मोठी सभा झालेली, त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण जनतेला संबोधित केलेले. आणि आपल्या संजयनगर या ठिकाणी सुद्धा खूप मोठी चांगली सभा झाली. ज्या दिवशी सभा होती तुमच्या माहितीप्रमाणे या 10 वार्डामधून खूप मोठ्या रॅली निघल्या होत्या आणि त्या रॅलीमध्ये भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते असो, इतर घटक पक्षाचे कार्यकर्ते असो, सगळे कार्यकर्ते मिळून त्या ठिकाणी ज्या सभेसाठी तिथे गेले आणि जे तिथलं वातावरण जे निर्मिती झाली, आणि तुम्हाला सांगायला मला आश्चर्य वाटेल, इतक्या पब्लिकमध्ये इतकं पिन ड्रॉप सायलन्स होतं त्या ठिकाणचं वातावरण की एक सुईसुद्धा पडली तर त्या ठिकाणी आवाज येईल, इतकं पिन ड्रॉप सायलन्स झालेलं होतं.
हो सर. हं, हं. हं, हं, हं. अरे वाह! नक्कीच ना. मी पण पाहिलं सर, मी आलो होतो कव्हरिंगला.
कारण ती विषय गंभीर होता.
हं, हं, हं.
कारण की ह्या निवडणुकीमध्ये भाजप सरकारचे जे मोठे मोठे नेते होते त्यांच्या तोंडामध्ये फक्त एकच शब्द जास्त वेळ निघत होता, बघा तुम्ही, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार.
हो, बरोबर. बरोबर.
माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांचं हेच बोलणं होतं की यांना 400 पार लागतंय कशासाठी म्हणे.
हं, हं, हं.
272चा हा मॅजिक आकडा आहे.
हं.
भारतामध्ये सरकार स्थापन करायचं असेल तर 272चा मॅजिक आकडा पाहिजे असतो, मग यांना 400 पार कशासाठी पाहिजे असतो?
नक्कीच.
कारण त्यांचे मोठे मोठे नेते सुद्धा बोलले होते की आपल्याला हे संविधान बदलायचं आहे.
बरोबर.
त्यांना हे संविधान बदलायचं आहे म्हणूनच त्यांचा एवढा आटोपिटा चालू होता 400 पारसाठी. आणि हे षडयंत्र माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी ओळखलं होतं.
Yes, yes.
त्यांचं हे कट कारस्थान त्यांनी तेव्हाच ओळखलं होतं. परंतु मग हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवारासाठी तुमच्या माहितीस तर दररोज 18 ते 20-20 तास प्रवास करून त्यांचा प्रचार केला, फक्त संविधान वाचवण्यासाठी.
बरोबरच. अच्छा.
आणि त्यांना माहीत होतं की संविधान या मार्गानेच वाचू शकतो, या निवडणुकीमध्येच ते वाचू शकतो. महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला मतदान झालं आणि बदल घडला तरच या मार्गाने राहू शकतो. त्यासाठी माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी स्वतःची जीवाची ना शरीराची पर्वा न करता
बरोबर आहे.
कंटिन्यू ते 18 ते 20-20 तास ते प्रवास करत होते, प्रचार करत होते. आणि हालाकी आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे की त्यांचं 5 मिनटं सुद्धा ते उभं राहून बोलू शकत नाही, कारण त्यांच्या ज्या पायाच्या वेदना चालू होत्या, त्या पायाचं जे सतत दुखणं चालू होतं, 5 मिनटं सुद्धा ते उभं राहू शकत नव्हते.
बरोबर.
परंतु त्यांना माहीत होतं या भारतातली जर लोकशाही टिकवायची असेल तर हे संविधान टिकलं पाहिजे, आणि संविधान टिकवायचं असेल किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार जिवंत राहिले पाहिजे असेल तर आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये विजय मिळवलाच पाहिजे.
नक्कीच सर, बरोबर आहे. नक्कीच सर.
आणि ते सफल पण झाले, कारण त्यांच्या ज्या ज्या सभा झाल्या त्या वेळेच्या नंतर तुमच्या माहीत सांगतो इतकं वातावरण चेंज झालं. जो जो बौद्ध समाजाचा वर्ग असेल किंवा जो बहुजन समाजाचा वर्ग असेल, जो इतर ठिकाणी वळायला जायचा, जे मतदान दुसरीकडे डायव्हर्ट व्हायचं, तुम्ही यावेळेस बघा ते पूर्णपणे मतदान महाविकास आघाडीच्या परड्यामध्ये पडल्या गेलं.
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच सर.
त्यामुळं ती निवडणूक अजून सोपी झाली.
बरोबर, बरोबर.
आणि तुम्हाला मी त्यामुळं 100% सांगू इच्छितो की जालना लोकसभा मतदारसंघाची सीटसुद्धा आणि तिथले खासदार हे आपले डॉक्टर कल्याणराव काळे साहेबच असतील आणि ते काँग्रेसची सीट तिथे निवडून येणार आहे.
नक्कीच साहेब, नक्कीच साहेब.
100%. आणि हा उत्साह पूर्ण मी तुमच्या माहितीत सांगतो, मी स्वतः इलेक्शन झाल्यानंतर मी प्रत्येक गावागावात फोन लावून विचारले, कारण ती उत्साह होती आमच्यामध्ये बी.
बरोबर.
आम्ही ऑलरेडी पहिले पण फिरलो होतो, परंतु मतदान झाल्यानंतर बी सुद्धा आम्ही फिरलो, सगळ्या ठिकाणचे आम्ही विचार घेतले, कोल घेतला, तर तुमच्या माहितीस तो सगळ्या ठिकाणून मतदार हे स्वस्फूर्ताने येत होते आणि पंजाब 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 करत होते. तुमच्या माहिती कोणत्याही ठिकाणी असा एक सुद्धा बूथ नव्हता की त्या ठिकाणी पंजाची चर्चा नव्हती, तिथे डॉक्टर कल्याण काळे साहेबांची चर्चा.